3 मध्यम आकाराची कारली कापून घेतलेली, ती अशी पातळ कापायची, बारीक आणि पातळ कापायची. पातळ कापल्यामुळे याच्यातलं कडूपणा कमी होतो. आता याला 2 चमचे मीठ लावून घेऊया. मीठ लावल्यामुळे पाणी सुटतं आणि कडवट पाणी थोडंसं निघून जातं. एक 15 ते 20 मिनिट आपण असंच मीठ लावून झाकून ठेवू. 20 मिनिटानंतर कारल्याला पाणी सुटलेलं आहे. जरासं चोळून घेऊ कारलं. आता याच्यामध्ये पाणी घालूया. 2 वेळा धुवून घ्यायचं, भरपूर पाण्यामध्ये धुवायचं म्हणजे कडूपणा कमी होतो. पुन्हा एकदा त्याला कुस्करून घेऊया. असं हिरवट पाणी निघालेलं आहे, याच्यामुळेच कडूपणा कमी होतो कारल्याचा. 3 चमचे तेल तापवलेलं आहे. कारला आपण फक्त वाफेवर शिजवणार आहोत, पाणी घालणार नाही, त्यासाठी मी तेल थोडंसं जास्त वापरलेलं आहे. आता कारलं घट्ट पिळून घ्यायचं, तेलामध्ये टाकायचं. घट्ट पिळून घ्यायचं कारलं, पाणी राहिलं तर भाजायला उशीर लागतो कारल्याला. आता हे आपण मध्यम आचेवर भाजून घेऊया. कारलं भाजायला थोडा उशीर लागतो, तर आपण हे सतत हलवत भाजून घेऊया. एक 10 मिनिट तर लागतील याला मध्यम आचेवर भाजायला. 7 ते 8 मिनिटानंतर कारलं भाजत आलेलं आहे. थोडंसं आकसलेलं आहे कारलं, हे पाणी अजिबात नाही घातलेलं याच्यामध्ये. आता याच्यात कांदा घालूया. आता कांदा जास्त वापरायचा आहे. कांदा भाजल्यानंतर त्याला एक गोड चव येते. कारला आणि कांद्याचं कॉम्बिनेशन एकदम छान होतं. तर हे आपण भाजून घेऊया. 3 कारली होती तर 3 कांदे घ्यायचे त्याच्यासाठी. आता ह्याच्याबरोबरच मी भाजून घेते. कांदा आणि कारलं दोन्ही एकत्र भाजते. कांदा आणि कारलं हे ब्राऊन रंगावर भाजलेलं आहे, डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं काळपट रंगावर. आता हे दोन्ही पण एकत्र व्यवस्थित भाजलेलं आहे. याच्यामध्ये टाकूया आता हळद, मीठ, कांदा लसूण मसाला, तिखट, चिमूटभर साखर, हिंग, कोथिंबीर भरपूर घालायची आणि एकत्र परतून घेऊया. आता हे साहित्य घातल्यानंतर 1 ते 2च मिनिट परतायचं, खूप जास्त आता शिजवायची नाही भाजी. आता व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. आपली कारल्याची भाजी तयार आहे. फक्त कारलं भाजायला जितका वेळ लागतो तितकाच भाजीला वेळ लागतो, नाहीतर सगळं बाकीचं पटकन होऊन जातं. तर आपली तयार आहे आपली कडू न होणारी कारल्याची भाजी.